आपण पाहत आहात बागलाण वृत्तांत, खबरबात महाराष्ट्राची.
सटाणा. दहावीच्या परीक्षेला बसणाऱ्या प्रत्येक विद्यार्थ्याला पुढील शिक्षणासाठी कोणता विषय निवडायचा हे ठरवताना एका द्विधा मनस्थितीतून जावे लागते. त्यांना अनेकदा प्रश्न पडतो, मी अभियांत्रिकीला ॲडमिशन घ्यावे की वैद्यकीय? कोणते चांगले, जेईई मेन की नीट इत्यादी. शेवटी दोन्ही राष्ट्रीय स्तरावरील सामान्य प्रवेश परीक्षा आहेत, ज्या विज्ञान शाखेत प्रवेश घेण्यासाठी द्याव्या लागतात. तालुक्यातील ग्रामीण भागातील विद्यार्थ्यांसाठी डिव्हाइनने जेईई, नीट, सीईटी परीक्षेसंदर्भात प्रत्येक पाल्याच्या व पालकांच्या मनात अनेक प्रश्न असतात. परंतु आजचे मार्गदर्शन लाभल्यामुळे शिबिरामुळे आपल्या मनातील सारे संभ्रम दूर होतील. प्रत्येक विद्यार्थ्याला दर्जेदार शिक्षण व यश मिळवून देण्याचा आमचा मानस आहे. यामुळेच विद्यार्थ्यांसाठी आम्ही सुरू केलेला सायन्स फाउंडेशन कोर्स हा त्यांच्यासाठी उपयुक्त ठरत आहे, असे प्रतिपादन श्री शक्ती शैक्षणिक संस्थेचे सचिव डॉक्टर दीपक भाऊ सोनवणे यांनी सटाणा येथील संस्थेचे Divine English Medium School and Junior College येथे गुरुवारी जेईई, नीट, सीईटी परीक्षांचे वास्तव व सत्य या विषयावर आयोजित मार्गदर्शन शिबिरात अध्यक्षस्थान करून बोलत होते. कार्यक्रमाची सुरुवात ही संस्थेचे अध्यक्ष व माजी आमदार डॉक्टर अपूर्व हिरे यांच्या मार्गदर्शनाने व शुभेच्छांनी झाली. यावेळी कार्यक्रमाचे अध्यक्षस्थान दीपक भाऊ सोनवणे यांनी स्वीकारले. तसेच यावेळी मंचावर संस्थेचे विश्वस्त जे. डी. दात्रे, नाशिकच्या पंचवटी कॉलेजचे उपप्राचार्य डॉक्टर विनीत रकिबे व प्रा. प्रशांत आव्हाड, फार्मसी कॉलेजचे प्राचार्य एस. के. महाजन व ज्युनियर कॉलेजचे इन्चार्ज सुरेंद्रकुमार हांडे उपस्थित होते. डॉक्टर विनीत रकिबे सर यांनी वाणिज्य शाखेतील करिअर संधीबाबत मार्गदर्शन केले व यावर बोलताना ते म्हणाले की, पाल्याने कोणत्या शाखेत प्रवेश घ्यावा ही जबाबदारी केवळ पालकांची नसून पाल्यानेही स्वतःमधील क्षमता ओळखता यायला हव्या व त्यानुसार प्रवेश निश्चित करायला हवा. एवढेच नव्हे तर वाणिज्य शाखेतील संधी अनेकांना ठाऊकच नाहीत. वाणिज्य ही शाखा आपल्याला अनेक करिअर संधी उपलब्ध करून देते. आपण या शाखेला दुय्यम दर्जा न देता या शाखेला प्राधान्य द्यायला हवे. या क्षेत्रात विद्यार्थ्यांना उपलब्ध असलेल्या शैक्षणिक व व्यावसायिक वाटांवर त्यांनी प्रकाश टाकला. जेईई, नीट व सीईटी परीक्षांचे वास्तव व सत्य या विषयाचे मुख्य मार्गदर्शक म्हणून डॉक्टर प्रशांत आव्हाड यांनी या विषयावर बोलताना त्यांनी सुरुवातीला जेईई आणि नीटमधील प्रमुख फरक म्हणजे जेईई आणि नीट या दोन्ही सर्वात लोकप्रिय राष्ट्रीय स्तरावरील प्रवेश परीक्षा आहेत, ज्या उत्तीर्ण होणे कठीण आहे. या दोघांमध्ये फरक करणारा प्रमुख घटक म्हणजे तुम्हाला यश कुठे घेऊन जाते. आणखी एक वेगळेपणाचा घटक म्हणजे जेईईमध्ये गणिताला जास्त महत्त्व आहे आणि नीटमध्ये जीवशास्त्राला जास्त महत्त्व आहे. पुढील घटकांमध्ये विषयवार वितरण किंवा परीक्षांची वारंवारता आणि परीक्षा पद्धतीचा समावेश आहे. जेईई व नीट परीक्षा देणाऱ्या विद्यार्थ्यांचा आलेख व पास होणाऱ्या विद्यार्थ्यांचा संख्येचा आलेख यात मोठी तफावत आहे.
पालकांना वाटते की आपल्या पाल्याला पुन्हा पुणे किंवा नाशिक येथे पाठवण्यास व त्यांच्या अभ्यासाचे वातावरण मिळू शकेल. पालकांनी आपल्या पाल्याची शैक्षणिक कुवत ओळखली पाहिजे व त्यानुसार पुढील शाखेत प्रवेश निश्चित करायला हवा. यामुळे पालकांना आत्मकेंद्रित होण्याची गरज आहे. परीक्षांचे वास्तव, योग्य अभ्यास पद्धती, वेळेचे नियोजन आणि समज गैरसमज याबाबत त्यांनी विद्यार्थ्यांना जागरूक केले. त्याचप्रमाणे तालुक्यातील विविध शाळांतील दहावीच्या परीक्षेत उत्कृष्ट गुण मिळवलेल्या 100 गुणवंत विद्यार्थ्यांचा गुणगौरव सोहळा पालकांच्या उपस्थितीत उत्साहात पार पडला. यावेळी पालकांच्या चेहऱ्यावरील समाधान हे व्यक्त होण्यापलीकडचेच होते. कॉलेजचे इन्चार्ज प्राध्यापक सुरेंद्रकुमार हांडे यांनी या शिबिरासाठी मार्गदर्शन केले व कार्यक्रमाची आखणी केली. कार्यक्रमाचे सूत्रसंचालन प्राध्यापिका स्वप्नाली निकम व प्राध्यापक घनश्याम चिंचोरे यांनी केले. तसेच कार्यक्रमाची सांगता ही स्वप्नाली निकम यांच्या आभार प्रदर्शनाने झाली. यावेळी कार्यक्रमात सर्व शिक्षक, विद्यार्थी व पालक उपस्थित होते. बागलाण वृत्तांतसाठी मनोज पिंगळे.